महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रयत्नातून शेतकऱ्यांची कामधेनू असलेला आदिनाथ सहकारी कारखाना लवकरच सुरू होणार असल्याचं नवनिर्वाचित संचालक दशरथ हजारे गुरुजी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे.
आदिनाथ सहकारी साखर कारखाना, भाळवणी, तालुका करमाळा या कारखान्यामध्ये माझी संचालक या पदावर बहुमताने निवड झाली. आमच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या नियोजनामध्ये, त्याचप्रमाणे जयवंतराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनानुसार तिघांच्या संयुक्त विद्यमातून हा नवसंजीवनी पॅनल निर्माण करण्यात आला. यामध्ये आमच्या पॅनलला पूर्णपणे बहुमत असं मिळालेलं आहे. त्यानुसार आज या कारखान्याच्या परिस्थितीमध्ये विचार करता गेले चार वर्ष दोन हजार सतरापासून हा कारखाना बंद अवस्थेत आहे. परंतु मी यावेळेस या कारखान्यासाठी जेव्हा माझा संचालक होण्यासाठी मी निवडणुकीमध्ये उभा राहिलो त्यावेळेस मला असं वाटत होतं की एवढा मोठा आदरणीय कारखाना, एका आदर्श कारखाना, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सहकारी तत्वावर चालणारा हा कारखाना आणि हा कारखाना बंद अवस्थेत आहे हे म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने फार घातक आहे. कारण महाराष्ट्रामध्ये खाजगी कारखाने भरपूर आहेत आणि खाजगी कारखान्यावर शेतकऱ्यांची होणारी लूट, वजनामध्ये जे काही घाटा होतो हा सगळा शेतकऱ्यांना ज्ञात आहे. पेमेंटचा जो विषय आहे, पेमेंटचा विषय मागं पुढं होणं, हमीभावाचा जो विषय आहे तो प्रश्न त्या ठिकाणी त्यांच्या मनमानी कारभाराप्रमाणे होत असतो आणि म्हणून हा आदिनाथ सहकारी कारखाना चालू होणं ही नितांत गरजेची बाब आहे. आणि विधान परिषदेचे मा सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि सहकार्यातून आदरणीय नारायण आबा पाटील हा कारखाना निश्चित चालू करणार आहेत असं या ठिकाणी सर्व संचालकांना त्यांनी आश्वासित केलेलं आहे. सर्व संचालक आदरणीय सभापती राम शिंदे साहेब यांच्याबरोबर निश्चित दररोज वारंवार चर्चा करून आदरणीय राम शिंदे साहेब यांनी आपला कारखाना चालू करण्याच्या संदर्भात निश्चित सहकार्याची भावना दाखवलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून हा कारखाना जर चालू झाला, कारण या कारखान्याच्या मध्ये साईडला जर पाहिलं उत्तर आणि दक्षिण या दोन्ही साईडला खाजगी कारखाने आहेत आणि त्यांच्या दृष्टीने असा विषय आहे की हा सहकारी साखर कारखाना चालू होणं चालू होणं हितावह नाही. कारखाना चालू करण्यासाठी आदरणीय आदरणीय नारायण आबा पाटील यांचे वडील गोविंदराव बापू यांनी अतिशय मेहनतीने त्या ठिकाणी तो कारखाना चालू केला होता. त्यांनी नवे चालू करण्यासाठी स्वतःच्या पायामध्ये चप्पल घातली नाही. जोपर्यंत तो कारखाना चालू होणार नाही तोपर्यंत त्यांनी तो पण केला होता आणि तो पण पूर्ण करून त्या काळातल्या सर्वांनी हा कारखाना पूर्णपणे चालवून नील केला होता. परंतु अशा या कंडिशनमध्ये हा कारखाना कर्जबाजारी का झाला, कसा झाला याच्याबद्दल मला न बोलता आज या कारखान्यावर दोनशे सदुसष्ट कोटीचं कर्ज आहे आणि त्या कर्जामधून या आमच्या नवीन एकवीस संचालकांना हा कारखाना शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून चालू करणं ही फार नितांत गरजेची बाब आहे. कारण शेतकऱ्यांचं जे हित आहे ते ते हित हा अजिनाथ कारखाना चालू करण्याच्या माध्यमातूनच होणार आहे, त्याशिवाय त्या शेतकऱ्यांची प्रगती होणार नाही. परंतु चालू करण्याच्या संदर्भात जर पाहिलं तर अनंत अडचणी आहेत, माध्यम आहे आणि या पैशाच्या माध्यमासाठी आदरणीय राम शिंदे साहेब या कार्य या कारखान्यासाठी निश्चितच एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करणार आहेत अशी आमच्या सर्व एकवीसच्या एकवीस संचालकांना एक अपेक्षा आहे. आणि आम्ही आज सर्वजण त्यांच्याच माध्यमातून आज कारखाना कसा चालू होईल या दृष्टिकोनातून पाहत आहोत. आणि आदरणीय राम शिंदे साहेब निश्चितच एकदम अजिनाथ सहकारी साखर कारखाना चालू करण्याच्या माध्यमातून एक काटेकोरपणे प्रयत्न करत आहेत. आणि या अजिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जर विचार केला तर आपल्या जामखेड तालुक्यातील बारा गाव आहे आणि या बारा गावांच्या शेतकऱ्यांचा जो वि प्रश्न आहे तो प्रश्न या अजिनाथ कारखान्याच्या माध्यमातून लागणार आहे. कारण तू राजकीयदृष्ट्या विचार करता राजकारणामध्ये जर त्यांना एखाद्याने मत दिलं नाही तर त्या शेतकऱ्याला तो कारखाना वेठीस धरतो आणि त्यांचा ऊस न नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. कारण तुम्ही मला मतदान दिलं नाही, तुमचा ऊस नेण्याचा आमचा काही संबंध नाही, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना वेठीस धरून हे शेजारचे खाजगी कारखाने शेतकऱ्यांना त्रास देतात. राजकीय पोळी भाजण्याच्या दृष्टीने सर्व हे नियोजन होतं आणि म्हणून शेतकऱ्यांची अस्मिता ही अजिनाथ कारखान्यावर पूर्णपणे आत्ता आहे. आणि म्हणून हा कारखाना चालू होण्यासाठी आदरणीय नारायण आबा पाटील यांना सर्वांनी बहुमताने करमाळा तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, जामखेड तालुक्यातील बारा गावातील सर्व शेतकरी असतील, या सर्वांनी अतिशय भरघोस अशा पद्धतीचं मत दिलं. मत देण्याचा, बहुमत देण्याचा उद्देशच फक्त असा आहे की हा पॅनल पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून कारखाना कसा चालेल आणि शेतकऱ्यांचं हित कसं साध्य होईल याच दृष्टीने हा कार हा सगळं आटापिटा चाललेला आहे. आणि याच्यातून आपल्याला निश्चितच कारखाना चालण्याच्या संदर्भात यश प्राप्त होईल असं मला निश्चित वाटतं. आणि या यशापाठीमागं आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेबच असतील या ठिकाणी मी असं सर्वांना आश्वासित करतो आणि निश्चितच कारखाना चालू होईल हे पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. जय हिंद, जय भारत.